ठरलेलं असतात ठरलेलं त्याच्यामुळे आमच्यासारख्याची पालमती अडचण पण मी नाहीपणू मुस्लिम असतो आणि ह्या बाबतीमध्ये माझी अडचण का होत नाही माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात रत्नागिरीचे पालकमंत्री असलन मुस्लिम साहेब असताना होते आणि माझे मित्र बंडी पाटील असल्यामुळं आणि मी स्वतः कोल्हापूरला शिक्षणाला असल्यामुळं थोडंफार कोल्हापूर मला माहिती आहे मुश्रीफ साहेबांना एवढं नक्कीच माहिती नाही पण थोडंफार माहिती आहे पण कोल्हापूरची एक संस्कृती आहे मामा खरोखरच एक संस्कृती आज तुमच्या सत्काराला स्वतः मुश्रीफ साहेब उपस्थित आहेत स्वतः बंटी साहेब उपस्थित आहे मी देखील उपस्थित आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रातलं अशोक सराफ असं एक व्यक्तिमत्व आहे की त्याच्यासाठी सगळ्यांचे पक्षीय सोडे हे स्टेजच्या खाली असतात तसं मुस्लिम साहेबांनी सांगितलं की विनोद म्हटलं की अशोक सराफ आणि दादा गुरगे माझ्या घरामध्ये तर अशोक बाबा तुमचा एवढा मोठा समर्थक आहे माझे वडील तुम्हाला ऑप्शनच नाही <laughs> त्यांच्याबरोबर असं सांगितलं कोणी की नाही नाही अशोक मामांचं काम चांगलं झालं नाही तर पक्षा पक्षामध्ये जेवढे वाद होत नाही तेवढे आमच्यामध्ये वाद होत आणि ते पटवून सांगतात प्रत्येकाला की कलाकार कसा असला पाहिजे कलाकाराची कला कशी कला असली पाहिजे एकच कला वारंवार जर आपण केली तर लोक स्वीकारत नाही आणि म्हणून अशोक मामांची जी, जी कला आहे ही विविधतेनं लटलेली आहे की आमच्या घरात मला रुजा आणि ते सारखं सारखं ऐकल्यामुळे मी राजकारणातला कलाकार होतो आम्ही काही कमी कलाकार नाही तशी बरोबर की नाही तुम्ही तीन तास मेकअप करता आम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मेकअप करतो <laughs> काही काही मंडळी पंचवीस तर अशी आहे झोपल्यावर सुद्धा मेकअप काढतो आता हे बंडी साहेब का हसले सा या पण ठीक आहे पण राजकारण आणि कलाक्षेत्र हे खरोखरच पाण्याच्या दोन आहेत स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी खऱ्या अर्थानं या कलेला राजाश्रय दिला आणि मग किर्लोस्करांपासून असेल किंवा सांगलीच्या पटवधरांपासून असेल त्यांना खऱ्या अर्थानं राजा सिनेमाला आणि ज्यावेळी मामांचे चित्रपट आम्ही बघतो खरोखरच बाबा हे कोटावर सांगत नाही मोहनजी असाल तुम्ही असाल जे मराठीतनं उठले आणि स्वतः बॉलिवूडमध्ये जाऊन ज्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं ते कलाकार म्हणजे आज करत आहे मोहनजी तुम्हाला आश्चर्य वाटत असेल मी कधी गाडीमध्ये असलो म्हणजे कदाचित सगळ्यांना आश्चर्य असेल मी कधीही हिंदी बिंदी गाणी ते पुष्पा बिष्पा आपल्याला काही जमत असत आणि म्हणून काल माझ्या मुंबई ते गोवा या प्रवासामध्ये मी तुमची मुलाखत ज्या मुलाखतीमध्ये तुम्ही टेम्पो कशी चालवत होता ते शिगांच एक वाजता सुपाच्या गाठ्यामध्ये काय काय झालं हे मी मोहन जोशींना मोठं करण्यासाठी सांगत नाही या मराठी इंडस्ट्रीच्या या कलाकारांनी संघर्ष करून स्वतःचं अस्तित्व देशाच्या पातळीवर निर्माण केलं म्हणूनच पद्म पुरस्कार हा अशोक सरावांना मिळाला आणि परत या सगळ्यांकडनं नम्रता शिकली पाहिजे आज आमच्याकडे आम्ही एखाद्या ग्रामपंचायतीचा सदस्य जर केला तर पुढच्या सहा महिन्यात तो सहा फट उंचा गेलेला गेला पण तुम्ही ज्या उंचीवरनं महाराष्ट्र हातताय ज्या उंचीवरनं सांस्कृतिक चळवळ हातताय त्याच्यामध्ये कुठेही तुमच्यामध्ये गर्व नाही की महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि मराठी माणसाच्या दृष्टीनं अतिशय जसा आम्ही <स्थागराश्टा> राज्याचा उद्योग मंत्री आहे तसा मराठी भाषेचा देखील मंत्री आहे आणि मराठीवर अनेक राजकारण कदाचित होत असते मला त्याच्यामध्ये जायचं नाही पण या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं मराठी संस्कृतीला आणि सांस्कृतिक चळवळीला जर ताकद कुठच्या जिल्ह्यातनं आणि कुठच्या शहरातनं मिळालं असेल तर या कोल्हापूर शहरातलं नाही आणि म्हणून जो मुश्रीफ साहेबांनी या ठिकाणी उल्लेख केला केशवराव भोसले नाट्यगृहाचा मी स्वतः ज्यावेळी केशवराव भोसले नाट्यगृहाला नाट्यकर्मींच्या समूहेत भेट दिली मला फार मोठा आश्चर्याचा धक्का होता फार म्हणजे फार मोठा आश्चर्याचा धक्का होता एखादी व्यक्ती घरातली गेल्याप्रमाणे इथले रंगकर्मी नाट्यकर्मी होते याचा अर्थ छत्रपती शाहू महाराजांनी रुजवलेली सांस्कृतिक कला सांस्कृतिक वैभव हे महाराष्ट्राला देण्याचं जर आज काम कोणी केलं असेल तर ते कोल्हापूरने केलंय आणि कोल्हापूरमध्ये आज आपला सत्कार होते मी पण जास्त वेळ घेणार नाही कारण शेवटी आपण सगळे अशोक मामाना ऐकायला जमलोय पण राजकारणामध्ये असल्यामुळे अनेक वेळा मामांबरोबर अनेक कार्यक्रम करण्याची संधी मला मिळाली म्हणजे अशा सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मिळाली जे आपल्याला मिळाले ते आपलं नाही ते तुमच्यामुळे मिळाले ही सांगण्याची दानत महाराष्ट्राच्याच कलाकारामध्ये असू शकते आणि ती मराठी कलाकारामध्ये असू शकते हे प्रू अशोक वामा सराफांनी केलंय त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक करतो शासनाच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करत असताना आम्हा मी एवढंच सांगेन की जसं मी सांगितलं की माझ्याकडे मराठी भाषा देखील आहे साहित्याचे सगळे प्रकार आणि त्याला उभारी देण्याचं काम माझ्या खात्यामार्फत केलं जातं पण मी अनेक वेळा सांगितलंय जे नाटकं उभी राहतात चित्रपट उभी राहतात त्याच्यामागे लेखकाची भूमिका फार मोठी असते लेखकाची ताकद असते आणि तो लेखक निर्माण करण्याचं काम मराठी भाषेच्या अंतर्गत केलं जातं त्याच्यामुळे तुमच्या काही या खात्याच्या संदर्भातल्या ज्या सूचना असतील त्या नक्की महाराष्ट्राच्या उद्धाराच्या आहेत असं समजून माझ्याकडनं काम केलं जाईल एवढाच शब्द देतो पुन्हा एकदा या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल गिरीश महाजन राष्ट्रीयकरांचं मनापासून अभिनंदन करतो आणि जसे आमच्याकडे मंत्रिमंडळामध्ये गिरीश महाजन राजकीय संकट मोचक हो आहेत तसं मला असं वाटतं की कोल्हापूरचे गिरीश महाजन सांस्कृतिक संकट मोचक हो आहेत त्यांचा एक स्वभाव सांगतो मला भेटल्यानंतर <laughs> ते <laughs> मला माझे वाटत तुम्हाला भेटल्यानंतर ते तुमचे वाटत मुस्लिम साहेबांना भेटल्यानंतर ते वाटतात आता एवढ्यापुरतच मर्यादित केव्हा ते लिबिटीच्या जवळ जाऊ साहेबांना मुस्लिम साहेबांचे भेटतो ठीक आहे पण ते सर्वपक्षीय कलाकार आहेत आणि सगळ्यांना बरोबर कसं घ्यायचं हे गिरीश महाजन साहेबांना माहिती असतं एकच फक्त त्यांचा सा किस्सा सांगतो आणि मी मनोबत सपोवतो पंडित साहेब त्यांचा मला एक आठ दिवसापूर्वी फोन आला मी आणि मोहन जोशी साहेब अखिल भारतीय नाट्य परिषदेचे विश्वस्त असल्यामुळं <coughs> मला म्हणाले कार्यक्रमाला कोण कोण पाहिजे बरोबर नाही मामांचा सत्कार आहे कार्यक्रमाला कोण कोण पाहिजे मी त्यांना सांगितलं अशा स्पष्ट भाषेमध्ये सांगितलं गिरीशी मुश्रीफ साहेब देखील कोल्हापूरचे नेते आहेत महायुतीमध्ये जरी नसले तरी बंडी साहेब देखील सांस्कृतिक चळवळीला पुढे नेऊन आहेत तुम्हाला जे कोण अस्तित्वात असलेले पक्षाचे आणि अस्तित्वात पक्ष नसलेले कोण नेते पाहिजे असतील सगळ्यांना बोलवा मला काही अडचण नाही कारण शेवटी सांस्कृतिक चळवळ आहे आणि सांस्कृतिक चळवळीला कुठेही पक्षाचा स्पर्श असू नये हे ग्रेशची आमचं स्पष्ट मत आहे त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांना ज्या कार्यक्रमामध्ये सामोरून घेतलं त्याबद्दल अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त म्हणून मी तुमचं मनापासून कौतुक करतो नेमक मंडळावर विश्वस्त म्हणून याची जर इच्छा असेल ती काही इतक्या पूर्ण होणार नाही हे देखील मी सांगतो आणि माझं